वाशीच्या मार्केटमध्ये कांद्याचे रेट साधारण 40 ते 45 रुपये होते आणि आता 8-10 दिवसातली पोझिशन अशी आहे का नवीन कांदे 45 ते 52-53 रुपयापर्यंत चालू झालेत. अवकाळी पाऊस जो एक महिन्यापूर्वापासून जो चालू आहे त्याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. दिलासा असा मिळाला आहे का वाशी मार्केटला बेंगलोर आणि हुबळीची आज जवळजवळ एक महिन्यापासून 15 ते 20 गाडीची, 22-23 गाडीची पण कधी कधी आवक झालेली आहे. हुबळीचा माल आल्यामुळं मधल्या काळामध्ये चांगल्या प्रकारे रिलीफ मिळाला. आज सुद्धा हुबळीची आवक चालू आहे.
आणि जुन्या कांद्याचा कोणाकडे स्टॉक शक्यतो नाहीच आहे. यंदा पहिल्या स्टार्टपासून 90-95 बाजार होती, त्यामुळे शेतकऱ्यांनी फटाफट साठलाच माल विकत गेले, असला माल राहिलाच नाही शिल्लक जुना कांदा. नवीन कांद्याला आता हे निसर्गामुळं मार बसतोय. व्यापाऱ्यांनी किंवा राजकीय पुढाऱ्यांनी काय हस्तक्षेप करून कांदा काय स्टॉक केलेला आहे, पण स्टॉक केलेला कांदा आहेच नाही.
जेव्हा मार्केट भाव कमी असतो त्यावेळी आवक भरपूर असते, 200-300 गाडी. आणि आता पावसामुळे मालाची नासधूस झालेली आहे, त्याच्यामुळे आवक फार कमी आहे, 50 ते 60 गाडी आवक येते, त्याच्यामुळे बाजारभाव वाढलेला आहे. आता 8 ते 10 दिवसात बाजार स्थिर होऊन जाईल, कमी होऊन जाते.